हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. साडी नेसणे हे प्रत्येकीलाच आवडते. कोणताही सण किंवा पार्टी किंवा सामान्य दिवस असो, साडी प्रत्येकीलाच नवा लुक देते. साडी महिलांसाठी रंगांपासून फॅब्रिक, पॅटर्न इत्यादीपर्यंत विस्तृत श्रेणी देते. वटपौर्णिमेच्या दिवशी महिला आपल्या नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी उपवास ठेवतात. या दिवशी स्त्रिया छान शृंगार करतात. या निमित्ताने खास साडी नेसतात. तर मैत्रिणींनो, यावर्षी वटपौर्णिमेला कोणत्या शुभ रंगांच्या साड्या नेसाव्या आणि कोणत्या रंगाच्या साड्या नेसू नये हे आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर एक, लाल रंग. वटपौर्णिमेसाठी लाल रंगाची साडी ही शुभ मानली जाते, त्यामुळे तुम्ही लाल रंगाची साडी नेसू शकता. लाल रंगाची बनारसी साडी तुमचे सौंदर्य आणखीच खुलवू शकते, त्यामुळे तुमच्याकडे असेल तर बनारसी साडी तुम्ही नेसू शकता. लाल रंग हा लक्ष्मी देवीचे प्रतीक मानले जाते. वटपौर्णिमेला अशा भरजरी वर्कची साडी जर तुम्ही नेसलात तर सर्वांमध्ये तुम्ही खास दिसाल. नंबर दोन, पिवळ्या रंगाची साडी. वटपौर्णिमेसाठी स्त्रियांनी पिवळ्या रंगाची साडी नेसावी. वटपौर्णिमेला काठपदराच्या साड्या जास्त प्रमाणात नेसल्या जातात, त्यामुळे येलो कलरची साडी, काठपदर साडी तुम्ही नेसू शकता. कॉन्ट्रास्ट बॉर्डरच्या अशा काठपदर साड्या नेसल्यावर खूप सुंदर दिसतात. या साड्यांसोबत जर तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पेअर केलात तर तुमचा लुक अधिकच उठून दिसतो. नंबर तीन, हिरव्या रंगाची साडी. वटपौर्णिमेला तुम्ही हिरव्या रंगाची साडी नेसू शकता. हिरव्या रंगाला सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. या अशा साड्यांसोबत फुल स्लीव्ह ब्लाऊज तुम्ही ट्राय करू शकता. वटपौर्णिमेला तुमच्याकडे असे कोणत्याही पॅटर्नचे म्हणजे डिझायनर, कॉटन किंवा सिल्क पैठणी अशा पॅटर्नची साडी तुम्ही वटपौर्णिमेला नक्कीच ट्राय करा. मेकअप लाईट करा, तुमचा लुक खूप जास्त उठून दिसेल. नंबर चार, गुलाबी रंगाची साडी. वटपौर्णिमेला तुम्ही गुलाबी रंगाची साडी देखील नेसू शकता. या साड्यांसोबत वेगळ्या रंगाचा म्हणजेच कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज तुम्ही पेअर करू शकता. हेवी वर्कचा ब्लाऊज आणि पिंक कलरची साडी तुम्हाला चांगला लुक देईल. त्याचबरोबर बांगड्या, टिकली, बिंदी याने तुमचा लुक कंप्लीट करू शकता. याशिवाय तुम्हाला तुमचा लुक इतरांपेक्षा हटके बनवायचा असेल तर कलरफुल डिझायनर साडी तुम्ही नक्कीच ट्राय करायला हवी. या साड्या नेसल्यावर खूपच मॉडर्न आणि स्टायलिश वाटतात. अशा साड्यांमध्ये तुम्ही खूप छान दिसाल. त्याचबरोबर मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज घाला. वटपौर्णिमेला पांढऱ्या किंवा काळ्या रंगाची साडी तुम्ही अजिबात नेसू नका, कारण धार्मिक सण समारंभात, कार्यक्रमात अशा कलरच्या साड्यांना वर्ज्य केले जाते. त्यामुळे या साड्या वटपौर्णिमेला तुम्ही अजिबात नेसू नका. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.